नमस्कार, लोकमित्र न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे पाटोदा शहरात मुसळधार पावसानं कहराची. सविस्तर वृत्त असं आहे की पाटोदा आणि परिसरात रविवारी मध्यरात्रीनंतर झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. ST stand रोडवरील सर्वच दुकानांच्या तळघरात पाणी शिरलं असून व्यापाऱ्यांनी 5-10च्या मोटारी लावून पाणी उपसण्याचा प्रयत्न केला तरी पाणी हटत नव्हतं. महासांगवी रोडर, मळीगल्ली तसेच वाजरा नदी परिसरात पाणीच पाणी झालंय. शेतीचं मोठं नुकसान होऊन उभ्या पिकांसह माती वाहून गेल्याची माहिती मिळाली आहे. परिस्थितीचा तातडीनं आढावा घेत उपविभागीय अधिकारी शेख वसीमा मॅडम, तहसीलदार DB Nilawad, तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यासह नगराध्यक्ष राजेंद्र जाधव, राजभैया आसेफ सौदागर, रामेश्वर गोरे, नगरसेवक सुनील वाघमारे, संतोष तांबे तसेच सामाजिक कार्यकर्ते सय्यद शहाबाज, शेख जवाद, शेख तौसिफ आदींनी नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्याची मदत केली आहे. सोमवार सकाळपासून प्रशासन आणि स्थानिक कार्यकर्त्यांनी अडकलेल्या नागरिकांसाठी जेवणाची आणि राहण्याची सोय करून तातडीची मदतकार्य सुरू ठेवल्यात. तसेच दुसऱ्या दिवशी सुद्धा पाण्याचा कहरच होता.